या मित्रांनो चहा प्यायला, चहा प्याय बसला होता आम्ही दिवस निघण्याच्या आधी.
घरात
दिवस अजून निघाला नाही.
गार होईल चहा.
हां, टाक चहा मला. त्या कपात दे की मला, तेवढा असते का चहा?
खारी खायची का?
नग मला खारी.
मग कशाला आणायला लागली?
हा नग, आता टाईम आहे का आता खारी खायचा?
बसा मग तिकडं.
कमी कर चहा थोडा दे. हां बस झाला. पाणी बी सकाळ सकाळ गार लागायले, पाणी पिवट नाही, नुसतं बर्फाहनी पाणी गार. आणि ऊन पडल्याच्या नंतर नाही होत गार. एवढं थापलं आता शिक. सकाळून गाडीवर आला होता आम्ही, येणं जाणंच करायला सध्या. गाडीवर इथंच आहे, एक दीड किलोमीटर आहे लांब इकडं बाहेर भट्टी आमची. भट्टीवर आलो होतो. तर यायचं आम्हाला बुधवारी राहायला यायचं आहे भट्टीवर. अजून आला ना आम्ही राहायला. सकाळी यायचं म्हणलं की लय गार लागायले गाडीवर, हातान ही नुसती थंडी वाजायली, काकडून चालली हातही. आता इथंच राहायला आल्यावर तेवढी थंडी वाजत नाही. इथल्या इथं उठून कामाला लागता येतं. या हे रूम आहेत आमच्या, ती माझी रूम आहे, ही रचेवाली राहते तिथं, एक दुसरा एक गारेवाला आहे, ती एक राहते, पलीकडून एक गारेवाला आहे, तिकडे राहते. आम्ही पाच गारेवाले आहोत इथं. ती माझी बा बाथरूम आहे न्हाणी, ही त्यांची न्हाणी इकडल्या रूमवाल्याची, ही इकडल्या रूमवाल्याची न्हाणी. असं आहेत घरं. घरामधून कोबा, बाहेरून गिलावा, मधून गिलावा केलेल्या चांगल्या रूम आहेत. मीच केला होता त्याचा गिलावा बी, मधी गच्ची बी केलेली होती मीच, मलाच काम दिलं होतं इथल्या मालकानं. आणि ह्यांच्याच भट्टीवर काम करतोय मी. मला भट्टी दाखवितो आता. ही भट्टी आहे आमची, इकडं ट्रॅक्टर उभारलेला आहे. इथं बाटली घेऊन जावं लागेल मला एक पाणी प्यायची. ही घेऊन जाऊ का बाटली? हो लाव का कवाड ये. इकडे भट्टी आहे आमची, ट्रॅक्टर उभारले इथं. असू दे की मग, असू दे की, काय करते तर. इकडं भट्टी आहे, भट्टीमध्ये थोडा माल राहिला आहे, चार इंचीचा माल आहे. पलीकडून एक भट्टी आहे, तिकडं ठोकळा आहे, वर एक भट्टी आहे तिकडं पलीकडं, त्याच्यामध्ये बी ठोकळा आहे. इथं राख घेतलेली आहे, चिखल बनवते इथं. ठेस लागली मला. झालं आमचं काम आता भट्टीवरलं, निघाला घरी. घरी निघालो आता. दुपारचे बारा वाजले तर बारा वाजेस्तोवर काम केलं. आता इथून पुढं उद्याच्याला यायचं कामाला. आता बाटली घ्यायची, पाणी प्यायचं का तुला? आओ झालं का तुझं? चावी गाडीची कशात आहे? खिशात आहे काय की माझ्या? काय राहिलं तुझं? हे लिंबू काय पडलं इथं? लिंबू म्हणलं. हा पडलेलं आहे वे. ठेवायचं की नीट मग चांगलं राहत होतं. हा बाटला घे, कवाड लाव. घरी जायचं मस्त. इथून पुढं आरामच असतंय आमचा. पण आता उद्या सकाळच्या उठावं लागतंय, पहाटे उठावं लागतंय पाच वाजता. तर ही आमची गाडी इथं लावली या, गाडीवर जायचं आता. गाडीचं बी मोडलं डंपर. गाडी लय छान आहे माझी गाडी. गाडी एखाद्या दिवशी दाखवतो गाडीचा व्हिडिओ. गाडी लयच भारी आहे, मला लय आवडती गाडी ही. स्प्लेंडर बी आवडत नाही मला ना कोणचीच नाही. हिची बैठक बी ही लय राईट आहे, जुनं मॉडेल आहे ही, मला लय भारी आवडती. चल की अडको त्याला इथं. लॉक आहे, हँडल लॉक करून ठेवते. ठेव तुझा तुझा मोबाईल. चेन लाव की. या जेवायला मित्रांनो, आता जेवायला बसलोय मी. तिकडून कामावून आला होता, आता दुपारचं जेवण करावं म्हणलं, थोडा आराम केला, आता जेवावं म्हणलं. मीच हातानं घ्यायला लागलो जेवायला. तिकडं बायको बायको गेली शेजारच्या घरी, कुंकाचा कार्यक्रम आहे पोरीचा म्हणून घराकडे गेली या. म्हणलं आता आपणच जेवावं. भाकरी केलेत आता, आता केल्यात, थोडे वेळ झाले तिने भाकरी करूनच गेली. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.